नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साधा सोपा पण टेस्टी Bread pakoda. मोजक्या साहित्यात झटपट नाश्ता तयार होतो. त्यासाठी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलंय. ह्यात घालूया थोडीशीच हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. तिखट अजिबात आवडत नसेल तर मिरची पावडर नाही घातली तरी चालेल, किंवा मग तिखटासाठी मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घातली तरीसुद्धा चालेल. आणखी यात घालूया दोन चिमूट हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा हातावर असा चुरून घालायचा. बेसन पचायला जरा जडच असतं त्यामुळे ओवा घालायचा, त्याने चवही छान येते. चवीनुसार मीठ घातलंय. थोडं थोडं पाणी घालून हे जरा सैलसर भिजवायचं. बेसन भिजवताना आधीच खूप जास्त पाणी न घालता थोडं थोडं घालून असं जरा फेटून घ्यायचं, म्हणजे बेसनमध्ये गुठळी होत नाही. आमचूर पावडर घातल्याने मस्त अशी हलकीशी आमसूल चव येते. एक दोन मिनटं तरी फेटायचं. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. ह्याप्रमाणे भिजवून दोन चार मिनटं बाजूला ठेवून देते. तोपर्यंत ब्रेड बघूया. तर मी हे साधेच ब्रेड घेतले आहेत, तुम्ही ब्राऊन ब्रेडही घेऊ शकता. ब्रेडच्या कडा कापायची गरज नाही. धारदार सुरीने याप्रमाणे मध्ये कापून ब्रेडचे दोन तुकडे करते. तुम्ही ट्रायंगल शेपमध्ये पण कापू शकता. आता तेल गरम करायला ठेवलंय आणि जेव्हा आपण Bread pakoda तळायला घेऊ तेव्हा त्यात चिमूटभर खायचा सोडा घालायचा. हाताने परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे परफेक्ट झालं पाहिजे, म्हणजे बेसन जास्त घट्ट झालं तर पकोडा खाताना घशात अडकल्यासारखा कोरडा कोरडा लागेल आणि खूप जास्त पातळ झालं तर ब्रेडवर व्यवस्थित राहणारच नाही. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पकोडा तळायला घ्यायचा. तर हे बघा, याप्रमाणे ब्रेडवर बेसन लावून अलगदपणे गरम तेलात सोडायचं. तेलात जास्त गर्दी पण करायची नाही. एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच घालायचे. Bread pakoda तळताना गॅस मीडियम असावा. सुरुवातीला चमचा न लावता वाटल्यास वरून अलगदपणे चमच्याने असं तेल सोडू शकता. बेसन जर जास्त घट्ट झालं ना तर पकोडे आतमध्ये कच्चे राहू शकतात. साधारण दीड दोन मिनिटांनंतर एका साईडने व्यवस्थित शिजलं की आता पलटी करून घेते. दुसरी बाजूही व्यवस्थित तळून घ्यायची. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चहाबरोबर एकदम पटकन तयार होतात, चवीलाही मस्त लागतात, मुलांना तर फारच आवडतात.
दोन्ही साईडने असा छानसा रंग आला की तेलातून काढून निथळवून घ्यायचे. ब्रेड असून सुद्धा बेसन व्यवस्थित भिजवून मीडियम गॅसवर तळले तर खूप जास्त तेलकट होत नाहीत, पण एकदम कमी गरम तेलात ब्रेड पकोडे तळले तर मात्र तेलकट होऊ शकतात. गरम गरम खाल्ल्यावर मस्त खुसखुशीत लागतात. जर आणखी कुरकुरीत हवे असतील तर बेसनमध्ये फक्त एक चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. थंड झाल्यावर थोडेसे नरम होतात, पण चवीला छानच लागतात. पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत.